झालं आजरीत. घरासाठी बाप राबतो दिन रात, त्याच आयुष्य सार, त्याच आयुष्य सार गेलं घामात. बाप सुगंध पेरतो साऱ्या जगात, बाप सुगंध पेरतो साऱ्या जगात. बाप वृक्षाच मूड, बाप वृक्षाच मूड, बाप वृक्षाच मूड, घरासाठी गोड. हात पाठीवर मायेचा, त्याची सुटू नये साथ. बाप आनंदाचा ठेवा, बाप आनंदाचा ठेवा, निरंजनातली वात. रोज आघात पेलून बाप वावरतो जगात. बाप ऊर्जा घराची, बाप ऊर्जा घराची, तोच घरास जपतो. काळजी वाहतो घराची, जपतो आनंद मनात. बाप सर्व शक्तिमान, तोच घराचे इमान. त्याचे कौतुकाचे बोल, त्याचे कौतुकाचे बोल, त्याचे जाणावे मोल. वेदना वादळाना, होय मित्र हो, वेदना वादळाना बाप नाही घाबरत. सार कुरतडलेलं आयुष्य, सार कुरतडलेलं आयुष्य, रोज हसतो मनात, रोज हसतो मनात. हे मायेच आभाळ, हे मायेच आभाळ, माझ बालपण हरवत, माझ बालपण हरवत. बाप आनंदाच गाठोड, बाप आनंदाच गाठोड, घरी असतो सुखात, घरी असतो सुखात.
हो, ब बस दादा. नमस्कार नमस्कार. तुम्ही गंधमुक्तीच्या कार्यक्रमात आले.
रोज अनुभव त्याचे साठवतो माझ्या मनात.
बोला ना, बोला ना. बरं, करू का तुम्हाला? हो, दहा पंधरा मिनिटात करतो दादा.
त्याच्या घामाची गोष्ट, त्याच्या घामाची गोष्ट सांगतो माझ्या कानात. सारा गोडवा असे, सारा गोडवा असे त्याच्या गोड गोड वाणीत. विश्वास निष्ठा प्रेम, विश्वास निष्ठा प्रेम बापाच्या असे जगण्यात. मित्र हो, प्रत्येकाला आवर्जून सांगेल, रोज त्याची भेट घ्या, रोज त्याच्याशी बोला. माई असेल, बाप असेल, त्याची रोज घ्यावी भेट, तोच ठेवतो सुखाच, तोच ठेवतो सुखात. आज या ठिकाणी समस्त बाप वर्ग बसलेला आहे. त्याची रोज घ्यावी भेट, तोच ठेवतो सुखात. त्याचा दमलेला चेहरा रोज असतो काळजीत, रोज असतो काळजीत. आनंद त्याच्या जगात, आनंद त्याच्या जगात, खरं सुख त्याच्या भेटीत. कधी अश्रू आणू नका माझ्या बापाच्या डोळ्यात, माझ्या आईच्या डोळ्यात. हे मायेच आभाळ, हे मायेच आभाळ, झालं आज रीत, झालं आज रीत. असा हा गोड बाप मित्र हो. खरंच मला असं वाटतं ना, बाप कुणाचाही असो शंभर वर्ष जगला पाहिजे, पण सेवा करणारी माणसं पण घरात असली पाहिजे. आज आपण तेच पाहतोय, अनेक घरांमध्ये आईवडिलांची सेवा होताना दिसत नाहीये. आईवडिलांची आपण प्रॉपर्टी किती कमवून ठेवली आहे त्याच्यावर आपला आम्ही हक्क दाखवतो खरा, पण प्रेम हा जो भाव आहे तो आपण जपला पाहिजे. हाच माझा या व्याख्यानामागचा, या जागरामागचा उद्देश आहे. आणि म्हणून आमच्या या गुरुवरांनी जी ज्ञान सेवा दिली त्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. हजारो विद्यार्थ्यांना घडवणारा हा एक आदर्श शिक्षक, या गोड बाप माणसाला मी प्रवीण आधार महाजन, संपादक खानदेश वार्ताच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी भावी नगरसेवक असलेले गजानन तात्या पाटील, आमचे मित्र रोशन भाऊ मराठे, माजी उपनगराध्यक्ष.